भारतीय जनता पार्टीचा. भारत माता की जय! भारत माता की जय! मोदी साहब कैसा हो? हम तुम्हारे साथ हैं. मोदी साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे, देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. अरे, महाराष्ट्र के नेता कैसा हो? देवेंद्र फडणवीस जैसा हो. देवेंद्र फडणवीस, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! नारायण राणे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
खरं तर आज कोकणवासियांचे आभार मानायला लागेल, मतदारांचे. नरेंद्र मोदींचे विचार आज कोकणाने मान्य केलेले आहेत आणि एक मक्तेदारी कायमस्वरूपीची हद्दपार केलेली आहे. आणि अ, आता आपण विजय जल्लोष साजराच करतोय. नारायण राणे विजयी झालेले आहेत, आमचे उमेदवार सुनीलजी तटकरे विजयी झालेले आहेत. विजय जल्लोष चालू अ, आता आपला आहेच चालू. पूर्ण खेड शहरात आपण तो साजरा करतोय. साजरा करत असताना आचारसंहिता आहे. आचारसंहिता असता कारणाने आम्ही हा जल्लोष मोठ्या प्रमाणात अ, शपथविधीला हा साजरा करणार आहोत. भावना आमच्या <laughs> खरं तर हा अ, विजय संपूर्ण देशाचा आहे. देशांनी अ, मोदीजींचं नेतृत्व हे मान्य केलेलं आहे. अ, कोकणाने मोदीजींच्या विचारांना साथ दिलेली आहे आणि अ, मोदीजींच्या शपथविधीच्या दिवशी संपूर्ण खेड शहरामध्ये आम्ही खेडवासियांचे तोंड गोड करून हा विजय उत्सव साजरा करणार आहोत.